काय रे बा झाब्रू, काय केलं म्हणलं काल? काल काय केलं म्हणलं? सर्व बाया हे बांधले का बरोबर वेळू गिळू? हो, सुतळे गितळे बरोबर बांधले का? आवरून बांधायला पाहिजे होतं म्हणलं वेला. हो, टमाट्याच्या वेला म्हणलं अं, कडक बांधायला पाहिजे होतं म्हणलं, टाईट बांधून.
अं, काय म्हणलं पाटील? कसं म्हणलं म्हणलं? हो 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 टाईट बांधले म्हणलं, टाईट बांधले म्हणलं. बाया मग मीच होतो म्हणलं, वेळू गिळू सुटल्या आल्या पूर्ण सुतळ्या द्यायला म्हणलं. सुतळ्या गट्टा गट्टा आणला होता म्हणलं आपला. टमाट्याचे रोपं पूर्ण बांधले म्हणलं, पाहिलं मी. हो तेच म्हणू लागलो. नाही नाही बांधले बांधले फक्त.
किती बाया होत्या म्हणलं काल? काल मजूर किती होते म्हणलं? मजूर किती होते? हो, मजुरावर लक्ष ठेवत जा म्हणलं. हो, मजूर किती होते, काय होते, सर्व व्यवस्थित लक्ष ठेवायचं म्हणलं, तेच म्हणू लागलो. हां, आणि टमाट्यावर आता कसं काय फवारणी करावं लागते का म्हणलं? काय काय म्हणते तर मग विचारून घेतो सर्व. हां, बरोबर व्यवस्थित.
नाही नाही आता काहीच करावं लागत नाही म्हणे. हं, काहीच करावं लागत नाही म्हणे भाऊ. हो सांगितलं मॅम, आता काही टेन्शन नाही. आता पाय तुम्ही पहा ना इकडे फिरून पहा ना तुम्ही सर्व काणी कोपरे पहा तुम्ही. मी येतो म्हणलं, मोटर चालू आहे म्हणलं, मोटर ते कॉक बंद करून येतो म्हणलं, मी कॉक बंद करून येतो.
अरे वा, झाबरूनं मस्त बांधलं बा. चांगला टाईट झाले, एक नंबर बा. वेळ बांधले आपले बाशी गिशी मस्त बांधले सुतळ्या. झाबरू असल्यावर टेन्शनच नाही बा. एक नंबर बांधलं, मस्त बांधलं. जमलं जमलं झाबरू. बा पार बा रखवाली करा आणि वन्यरापासून याले सुरक्षा करा. आता याच्या तारा बांधा पूर्ण, धुऱ्याहून तारा बांधून घ्या आणि वन्यर आले नाही पाहिजे आणि ढोर आले नाही पाहिजे. रोडच्या लगत आहे आपलं शेत एक तर, म्हणून म्हणू लागलो तुम्हाला. हो झाबरू, इकडे इकडे ऐकून घ्या पहिले माझ्या गोष्टी.
हा बोला ना गणगणे पाटील बोला. काय म्हणता म्हणलं? का का- काय म्हणलं म्हणलं? तारा बांधायचे ना? हो हो तारा बांधून टाकू ना आपण, तारा बांधून टाकू.
हो, ते खुटे किट्या तोडून घे आणि सर्व तारा धुऱ्यानं पूर्ण येडे मारून घे पूर्ण. आणि वानरापासून सावधान जरासं, लवकर येत जा. टमाट्याची रखवाली करावं लागते. एवढं मोठं फळ आहे म्हणलं आपलं टमाट्याचं आणि मिरचीचं. हां, पलीकडून मिरची आहे म्हणलं आपली, लक्षात ठेवत जा जरासं ढोरं वासराचं. वानरापासून सावधान. कसं मायावाला जास्त येणं होत नाही म्हणून जरा तुझ्या भरोशावर पूर्ण शेती आहे आपली म्हणलं. हो, म्हणून म्हणू लागलो, तू एक विश्वास उघडे आहे आपला, असं समजत जा आपला स्वतःचा शेत आहे म्हणून, म्हणून म्हणू लागलो तुले.
हा, पाटील तुम्ही काहीच काळजी करू नका ना, तुमच्या शेतीच्या मालाबद्दल काहीच काळजी करू नका म्हणलं. तुमचं शेत काय आणि माझं शेत काय, तुम्ही काय एवढं टेन्शन घेता का? पाणी एवढं आता एवढ्या दिवसापासून मी पाहत आहो, काही केलं का आपलं? काही काही गेलं म्हणलं काही शेतातून काही गेलं चोरीला? काहीच नाही ना. अरे आपल्या आडसट्यात आलं पाहिजे कोणी मेला लेकाचं, मग काय तर. ढोरं वासरू तर आपल्याला येतच नाही इकडे. ढोरं वासरं आले तर मग त्याला दाखवतो मी, सांगतो. वानराचा असा पाठ लाख केला एक दिवस कुत्रा घेऊन तर रप्पा एका वानराला लय हैराण मी, मग काय तर. वानर बिनर येत नाही आता सध्या, आपल्याला लाग लागत आहे ना, लाग लागला तेव्हा मग नंतर आपण पाहू ना. मग मी इथंच बंदोबस्त करून राहतो ना वेळेवर, काही टेन्शन घेऊ नका तुम्ही.
हां, चाल मग अं, झाबरू, मी निघतो म्हणलं, संध्याकाळ व्हायला लागली जरासं. हां, मी येतो म्हणलं, निघतो थोडंसं. तू ये थोडं थांबून ये म्हणलं तू. हो हो.
आता मी उद्याचं नियोजन करतो म्हणलं. हो तर अं, उद्याचं नियोजन करतो आणि पाहतो म्हणलं काय आहे काय नाही.
पहा, इथून टाईट बांधलं म्हणलं वेळू म्हणलं, हे हे पूर्ण टाईट बांधून टाकलं. मग काय तर पक्कच बांधलं म्हणलं, पक्क रवलेलं आहे म्हणलं. हे आखरी वेळ आपला इथून तार बांधून आहे म्हणलं एकदम टाईट, काही टेन्शन नाही.
हां, आता याच वेळेला एक काम कर, धुऱ्यापर्यंत तार बांध आणि इकडून आडोशाले असे तारा बांधा आणि पूर्ण तार उंची तीन चार फूट तारा बांधा पूर्ण. हा हा, मोठे मोठे तारा बांधा आणि असे तारा ना ते अडवणूक होते, ढोरं वासरं आले तर, वानेर गिनेर आले तर अडवणूक होते त्यांनी. हं, ठीक आहे, चल चल मग नि- निघू म्हणलं, चल.